वारकरी संप्रदायात आमने लोणाड परिसर पायी पालखी सोहळा 2024 वर्षे 16 क्षेत्र आमने ते श्री क्षेत्र आळंदी देवाची पालखी प्रमुख हरिभक्त पारायण शशिकांत बारकू थलेसाहेब, हरिभक्त पारायण जनार्दन महाराज पाटील मुक्काम इताडे, अध्यक्ष वारकरी संप्रदायिक आमने लोणार परिसर. आजच्या अभिषेकच्या मानकरी हरिभक्त पारायण पंडित कृष्णा बजागे साहेब, हरिभक्त पारायण सौ सुनीता पंडित बजागे. तसेच या पालखी सोहळ्यात आमने लोणार परिसरातील सर्व वारकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हरिभक्त पारायण जनार्दन महाराज इताडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसरातून निघणाऱ्या पालखी सोहळ्यामध्ये सोहळ्याचा प्रारंभ आज हनुमान मंदिर ते श्री विठ्ठल मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर येथे, म्हणजे आज प्रस्थानाचा दिवस आणि प्रस्थानाच्या निमित्ताने सगळी मंडळी या ठिकाणी येतात. कीर्तनानंतर त्यांना काही सूचना, मान्यवरांचे आभार आणि उद्यापासून हा पायी प्रवास चालू होणार आहे. तेव्हा वारकरी संप्रदायाची मंडळी ही पायी जात असताना त्यांच्याकडनं कायिक, वाचिक आणि मानसिक प्रकारचं तपश्चर्या होत असते. शरीराने चालणं ही त्यांची कायिक सेवा होते. वाचेनं प्रभूचं नामचिंतन, माऊलीचं नामचिंतन ही वाचिक सेवा आणि सतत मनामध्ये देवाविषयी, परमार्थाविषयी, दुसऱ्याविषयी आदर भावना हीच मानसिक सेवा त्यांच्या जीवनामध्ये घडत असते. आणि म्हणून सगळ्या परिसरातून, महाराष्ट्रातून सगळ्या दिंड्या ह्या माऊलीच्या कडे समाधी सोहळ्यासाठी येत असतात. तेव्हा ज्याचं ज्याचं परमभाग्य आहे ती माणसं चालत येत असतात आणि त्या ठिकाणी येऊन साधू संतांची सेवा, कोणी वाढण्याचं काम, कोणी पाणी देण्याचं काम, तर अनेक प्रकारची सेवा, म्हणजे सेवेकरताच आपण निघालेला असतो आणि ज्याला ज्याला जशी जमेल तशी सेवा करण्याचा प्रयास प्रत्येकजण करत असतो. आणि सेवा आम्ही नेहमी सांगत असतो, परमार्थातलं काही वायाला जात नाही आणि प्रपंचाचं काही बरोबर येत नाही आणि बरोबर नेऊ देत नाही. आणि म्हणून ही जी सेवा आहे ही कधी कधी आपल्याला उपयोगाला येईल. आपण म्हणतो देव आपल्याला दर्शन कधी देईल, देव कोणाच्या रूपाने आपल्याला दर्शन देईल? आपलं एखादं अडलेलं काम, दुःखाच्या वेळेला मदत करणं, तो देवच धावून येतो आपल्यावर. म्हणून अशा प्रकारे हा परमार्थ करणाऱ्यांच्या जीवनामध्ये लाभ होत असतो. तेव्हा या परिसरातून फार मोठी मंडळी, जवळजवळ 2-2.5 हजार लोक आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आणि विशेष म्हणजे सर्वांच्या सहकार्याने आता आपण पंढरपूर क्षेत्राकडे पण वाटचाल करत आहोत. तिथे आपण 6.25 गुंठ्याची जागा 1 कोटी 32 लाख रुपयाला घेतलेली आहे आणि आपल्या परिसरातून अनेक दाते मंडळी पुढे येऊन आणि त्यांनी भरपूर असं योगदान दिलेलं आहे आणि लवकरात लवकर आपली पंढरपूर क्षेत्रामध्ये आळंदीसारखीच धर्मशाळा लवकरात लवकर सर्वांच्या सहकार्याने ती उभी राहणार आहे आणि सर्वांना त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होणार आहे. खरं म्हणजे शिकण्यासारखं आहे ते, का ते जर आले त्याच्यामध्ये त्यांचं पाठांतर होईल, लोक कशी गातात, काय कसं म्हणतात, कसे वाजवतात, या प्रकारचा एक संदेश त्यांना मिळत असतो आणि त्यांना आवड निर्माण होते आणि त्या आवडीने ते सतत त्या मार्गाला मार्गस्थ झाल्याशिवाय राहत नाही.
मनाची गुंती गुंती मनाची गुंती गुंती मनाची गुंती गुंती मनाची गुंती गुंती बाप रखुमादेवीवर विठ्ठल अर्पिला, बाप रखुमादेवीवर विठ्ठल अर्पिला, मोगरा फुलेला, मोगरा फुलेला, मोगरा फुलेला, मोगरा फुलेला. बाप रखुमादेवीवर विठ्ठल अर्पिला, बाप रखुमादेवीवर विठ्ठल अर्पिला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, सावकाश. फुलेला, मोगरा फुलेला. फुले वेचिताच मारू कलियाची आला, फुले वेचिता.
फुले वेचिता वारू कलियासी आला, फुले वेचिता वारू.
अनंत जन्मुनी पुण्य होय.
हरिमुखे भक्ती भक्ती
शक्ती
ऐसे
उदायने वाटसी वाया.
क्लिअर कसं क्लिअर?
हरिसी न भक्ती कुठल्या न्यूजचं आहे?
ज्ञानदेव आम्ही उभं राहतो.
अनुभव कैसा गुरुदेवी हित
ज्ञानदेव सांगे दृष्टांत
राजन्य समृद्धी तरुण पाय.
हरिमुखे
पुण्याची गगन
लाविलासी भक्ती
हरिसी न भक्ती दैव
अनंत वाचाळ
करी.
सर्वांच्या या ठिकाणी सर्वांच्या या ठिकाणी.
मल्हारीचे वारे माझ्या मल्हारीचे वारे. वाघा सोहम वाघा प्रेम नगरावारे, प्रेम नगरावा. देव करा कैवारे, मल्हारीचे वारे माझ्या मल्हारीचे वारे, मल्हारीचे वारे माझ्या
मल्हारीचे वारी माझ्या मल्हारीचे वारी, मल्हारीचे वारी, मल्हारीचे वारी माझ्या मल्हारीचे वारी.
इच्छा मुरलीचा पाहू नका, पडाल नरक द्वारे, पडाल नरक. उजळा महाद्वारे, उजळा महाद्वारे, मल्हारीचे वारे माझ्या मल्हारीचे वारे, मल्हारीचे वारे माझ्या मल्हारीचे
आत्मनिवेदन भरित निवतीला हारो हारे, निवतीला हारो हारे. एका जनार्दनी खंड खंड, एका जनार्दनी खंड खंड, त्यावरी कुंतावारे, त्यावरी कुंतावारे, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी. आलं मल्हारी देवाचं वार, माझ्या खंडोबा देवाचं वार, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.